नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, गृह विभागातर्फे 17,000 पोलिसांची मेगा भरती होणार आहे. आताची सर्वात मोठी लेटेस्ट आणि अपडेट आलेली आहे. ठीक आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण बघूया आता सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा मित्रांनो, राज्यात अशी होणार आहे नवीन पोलीस भरती. ठीक आहे, तर मित्रांनो जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. जेल पोलीस बघा 19,000, ठीक आहे, SRPF 4,800 आणि पोलीस शिपाई बघा 10,300 आणि एकूण 17,000. तर मित्रांनो, सर्वात ही भरती मोठी असणार आहे पोलीस भरती. मागच्या वर्षी बघा मित्रांनो 2021ची भरती 18,000 प्लस पदांची भरती होती. तशीच आता ही सर्वात मोठा गोल्डन चान्स तुमच्यासाठी आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ही भरती प्रक्रिया जी आहे ते 8 दिवसात राबवली जाणार आहे असे शासनाने आपल्याला सांगितलेले आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आता बघा, पोलीस ठाणे, नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती झाली, जे ट्रेनिंग सेंटर आहे त्यांची निर्मिती झाली, पोलीस बल वाढवण्यात आले, मनुष्य बळ कमतरता आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुमची पोलीस भरती जाहिरात येणार आहे असे आठवड्याभरात असे आपल्याला सांगितले गेलेले आहे. तर बघा मित्रांनो, आता बघूया आता आठ एक दिवसामध्ये जाहिरात येते का काय. ठीक आहे, तर 100% तुमची जाहिरात येणार म्हणजे येणार. तर बघा मित्रांनो, आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमची त्यांनी माहिती दिलेली आहे की भरती निघणार आहे. ठीक आहे, ते फॉर्म वगैरे भरून घेऊ आणि 5 ते 6 महिन्यात तुमचं ग्राउंड वगैरे जे आहे ते घेऊ आपण असे त्यांनी सांगितलेले आहे आपल्याला. तर आपण आता काय ते कोणती प्रक्रिया पार पाडतात ते संपूर्ण माहिती आपण जशी नवीन माहिती आणि नवीन अपडेट येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.